मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मध्य प्रदेशामध्ये उज्जैन शहराच्या जवळ कणीपुरा या गावामध्ये. कणीपुरा या गावाच्या जवळ एक किलोमीटर अंतरावर शेतामध्ये सम्राट अशोक राजांनी बांधलेला हा प्रचंड असा भव्य उंच बुद्धस्तूप तेवीसशे वर्षापासून बुद्ध धम्माचा इतिहास सांगत आजही या शेतामध्ये उभा आहे. कणीपुरा गाव, उज्जैन, मध्य प्रदेश. तसेच याच स्तूपाजवळ हा एक छोटासा बुद्धस्तूप आहे. आपण पाहू शकता, हा शेतामध्ये सम्राट अशोककालीन हा प्राचीन बुद्धस्तूप आपण पाहत आहात. उज्जैन या शहरामध्ये सुद्धा सर्वत्र आजही बुद्ध धम्माचा इतिहास सांगत अनेक अवशेष या ठिकाणी उभे आहेत. सोडंग नावाचं गाव, या गावामध्ये सुद्धा एका टेकडीवर प्राचीन बुद्धांच्या मूर्ती, बुद्धस्तूप आणि विहारांचे अवशेष त्या ठिकाणी सापडलेले आहेत. आज बारा मे दोन हजार चोवीस, कणीपुरा गाव, उज्जैन, मध्य प्रदेश. धन्यवाद.